आम्ही आता बिनशर्त पाठिंबा पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हावेत म्हणून भारतीय जनता पक्ष, NCP Ajit Pawar दादांचा गट आणि शिवसेना एकनाथ शिंदेचा गट यांना बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. आणि मला असं वाटतं की आणि पुढे आमच्या कार्यकर्त्यांना सुद्धा विधानसभेच्या तयारीला लागायची सूचना आता गेलेल्या आहेत.
पण तुमचंही नाव लोकसभेसाठी चर्चेत होतं. अनेक पक्षातल्या पदाधिकाऱ्यांना वाटत होतं की लोकसभा निवडणूक ही लढली पाहिजे, कारण अनेक अशा निवडणुका.
कसं आहे, पदाधिकाऱ्यांना काय वाटतं, कार्यकर्त्यांना काय वाटतं, मला काय वाटतं, त्यापेक्षा पक्षाचं हित कशात आहे ते सुद्धा बघायला पाहिजे, देशहित कशात आहे तो बघायला पाहिजे, देशाचा आणि महाराष्ट्राचा विचार हा सुद्धा बघायला पाहिजे. पक्ष हिताच्या सोबतच हा विचार करायला पाहिजे, वैयक्तिक विचार इथे करून चालत नाही.
नांदगावकर साहेब, आपण जर बघितलं तर या सगळ्यात
सर, दक्षिण मुंबईच्या संदर्भात तुमचं नावाचं पूर्णविराम म्हणायचं का मग?
आता पक्षप्रमुखांनी घेतलेला जो निर्णय आहे त्याप्रमाणे आता पक्षप्रमुख त्या ठिकाणी जो कोणी उमेदवार त्यांचा असेल त्या उमेदवाराचा प्रचार त्याला आम्हाला सांगतील.
पण सर, सध्याची जी काही सामाजिक राजकीय
लोकसभा
नरेंद्र
परिस्थिती आहे,
निवडणुकीत न लढता बिनशर्त पाठिंबा देऊन तुम्ही तुमच्या विधानसभेचं ग्राउंड तयार करतात का?
मोदींसाठी
आणि येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये मनसे या सगळ्या वाटाघाटीत किंवा महायुतीसोबत
तुम्हाला कल्पना की आतापर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा स्वतंत्रपणे लढलेला पक्ष आहे, परंतु 2014 साली सुद्धा आम्ही असाच पाठिंबा नरेंद्र मोदी साहेबांना दिला होता. त्यावेळेला आम्ही खासदारकीला उभे राहिलो होतो आणि आमचे जर खासदार निवडून आले तर निश्चितपणे त्यांना पाठिंबा देतील अशी भूमिका आम्ही त्यावेळेला मांडली होती. आता वाटाघाटी चालू होत्या, त्या वाटाघाटीनंतर साहेबांच्या लक्षात आलं की 1-2 सीट हे अशा गोष्टी करण्यापेक्षा राज्यसभा, विधान परिषद याच्यापेक्षा आपण त्यांना बिनशर्त पाठिंबा देऊन आज देशाला स्थिर सरकार देण्याची आवश्यकता आहे. नंतर विधानसभेच्या तयारीला आपल्या सगळ्यांना लागायचे आहे. लवकरच राजसाहेबांचा आणि आमचा दौरा महाराष्ट्रामध्ये होईल.
सर, आज समर्थन दिलेलं आहे महायुतीच्या मग नेत्यांसाठी, उमेदवारांसाठी.
आता
राज ठाकरे स्वतः प्रचारसभा घेतील.
मला असं वाटतं की आम्ही लवकरच महाराष्ट्रात दौऱ्याला बाहेर पडू आणि त्याप्रमाणे त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
म्हणजे आपण महायुतीमध्ये सहभागी झालात असं समजायचं?
बिलकुल सहभागी झालेलो, काही विषयच येत नाही, त्याच्यावरती आता चर्चा होईलच आमची.